लोकसभा निवडणूक 2024 अंतर्गत सुरू केलेल्या मतदार जनजागृती अभियानामधील स्वीप अंतर्गत कोल्हापूर शहरातील गांधी मैदानावर 10,495 विद्यार्थ्यांनी विक्रमी अशी मानवी रांगोळी साकारून मतदारांना मतदान करण्याचा संदेश दिलाय. यावेळी शहरातील 38हून अधिक शाळांनी सहभाग नोंदवून जिल्ह्याला राष्ट्रीय स्तरावरील नवीन विक्रम नोंदवण्यात मोलाची भर घातली. ग्लोबल रेकॉर्ड्स अँड रिसर्च फाउंडेशनचा नॅशनल रेकॉर्ड व एशिया पॅसिफिक रेकॉर्डची नोंद झाली. यावेळी मिळालेला सन्मान जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी उपस्थित विद्यार्थी, त्यांचे पालक व सर्व शिक्षकांना समर्पित केला. यावेळी ते म्हणाले, देशस्तरावर नोंद झालेल्या या उपक्रमातून मतदारांना चांगला संदेश जाईल. यातून निश्चितच मतदान टक्केवारी वाढण्यास भर पडेल. या उपक्रमाला मनपा आयुक्त के मंजूलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, अतिरिक्त मनपा आयुक्त केशव जाधव, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, जिल्हा उपनिबंधक तथा नोडल अधिकारी sweep Nilkanth Kare, global records and research फाउंडेशनचे निरीक्षक डॉक्टर महेश कदम, सहाय्यक नोडल वर्षा परीट, श्री धायगुडे उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी लोकशाहीतील सर्वात मोठा सण असलेल्या निवडणुकीमध्ये नागरिकांनी आपला हक्क बजावला पाहिजे असे मत व्यक्त केले. विद्यार्थ्यांना आपल्या लोकशाहीची, निवडणूक प्रक्रियेची माहिती अशा उपक्रमातून आतापासूनच दिली जात असल्याचे सांगितले. यानंतर ग्लोबल रेकॉर्ड्स अँड रिसर्च फाउंडेशनचे निरीक्षक डॉक्टर महेश कदम यांनी 10,495 विद्यार्थ्यांनी विक्रमी नोंद केल्याचे सांगून मद्रास शहरानंतर भारतात असा उपक्रम नोंदवला गेल्याची घोषणा केली. या विक्रमी नोंदीचे प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह डॉक्टर कदम यांनी जिल्हाधिकारी, आयुक्त व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रदान केले. कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा उपनिबंधक तथा नोडल अधिकारी स्वीप नीलकंठ करे, सहाय्यक नोडल वर्षा परीट, श्री धायगुडे यांनी पार पाडले.